हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज दुसरा व्हिडिओ येतोय आणि आज बघूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळतंय. आणि आपण थेट जात आहोत आमच्या रिहर्सल रूममध्ये, प्रॅक्टिस हॉलमध्ये.
तर आता आलो आहे रिहर्सल हॉलमध्ये आणि तुम्ही पाहू शकता एक डान्स सुरू आहे आणि हे जे दिसत आहेत खुर्चीवरती बसलेले ते ऑर्केस्ट्रा वैभवचे कोरिओग्राफर आहेत. बरीचशी वर्ष ऑर्केस्ट्रा वैभवला ते डान्स डायरेक्ट करतात, असे विशाल पाटील सर. आणि हा सुरू असलेला डान्स.
One two three. पायाकडे बघ.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल कोणतं सॉन्ग आहे, मी सांगायची गरज नाही आहे. आणि आमचा संपूर्ण जो म्युझिशियन बँड आहे त्यांच्यासुद्धा एका गाण्याची मुवमेंट एक झलक तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल, पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
बरं, हा मोकळ्या वेळेतला हा सगळा कारभार सुरू आहे, तुम्ही बघू शकता. खरं तर आमच्या प्रत्येक डान्समध्ये जी प्रॉपर्टी वापरली जाते ना, तिथे हे सगळं डेकोरेट करायचं सध्या काम सुरू आहे. याच्यामध्ये डान्सर आहेत, गायक आहेत, आमचे कीबोर्ड आर्टिस्ट आहेत, पॅड वादक आहेत, हे सर्व कलाकार सर्वजण मिळून करतात. प्रत्येक वर्षी असं नियोजन असतं. हे समोर दिसते माझ्या मस्तू पण सुरू आहे. आता हे तुम्ही जे पाहताय हे तुमच्या मनात प्रश्न पडलेला असेल, हे आमचे ड्रायव्हर आहेत आणि पॅड पण वाजवतात, माझे दाजी संभाजी वाघमारे. आणि त्यांच्या हातामध्ये एक जे तुम्ही पाहताय, जे ज्यावेळेस तुम्ही आमचा शो पाहाल ना तेव्हा हे तुम्हाला दिसून येईल, अच्छा म्हणजे हे सगळं यांचं चाललं होतं. हे आमचे कीबोर्ड आर्टिस्ट आहेत. हा सूरज आहे, हा डान्सर आहे, त्याचं पण काहीतरी हातामध्ये काम सुरू आहे. पुढचा नेक्स्ट व्हिडिओ बघा, खूप मस्त.
की आम्हा दोघांनी तरी मला तर शंभर टक्के माहित होते काय झाले ते.
ताजी काय आहे नाटक?
अरे बापरे, व्लॉग बनवतायत.
ए असलं काय बोलवू नको रे पोरी आमच्या.
हा सुधीर आहे, पॅड वाजवतो, तो पण ड्रायव्हर आहे. यांची यांची काहीतरी मस्ती चालली आहे आणि मी व्हिडिओ काढायला गेलो तर तो म्हणतो व्हिडिओ बनवू नको, आमचं आमचं काहीतरी चाललंय. बरं, नेक्स्ट व्हिडिओ बघा, खूप छान आहे. लावणी कशी शिकवतात बघा.
ती दिस गेले वाटे बघण्यामध्ये ते ते कुरत नाही बघण्यामध्ये. कोणती?
त्यासाठी पैसे लागणार आहेत. सरांची फीस माहिती किती आहे? दहा हजार रुपये एक जणांची.
काय काय जरा आता करायचं.
एक पुढे यायचं. वन टू, पहिल्यांदा डावावर पाय मागे टाक. तुझा डावा हात इथं आहे आणि ह्याचा उजवा हात तिकडे. हा, हे डावा पाय. वन टू, मग उजवा तर उजवाच घे. One two three start. One two three four. हात लावायचाच नाही. One two four. अगं हा.
तुझं मागे मागे गेलं, त्यांचं पुढे जाणार.
पहिला ते पहिला तू
वन. दादा येतोय की खरं ते दा- दीदीनं असं घेतलं पाहिजे त्याला. हा, तू लागले परत तुझं हे करायचं चालू, असं असं करायला. One two three start. तुझी माझी जोडी, एक दोन तीन चार, डावा उजवा उजवा डावा डावा. हा, त्याचा उजवा कर, डावा. Four. One two three four. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली.
आवाज कमी कर की जरा. तर अं, हा आहे सुधीर. आम्ही सेम सेम दिसतोय ना? हा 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 सुधीर, मी सागर. तुम्ही म्हणाल हा रिक्षामध्ये काय करतोय, तर अं, हा पार्ट टाइमला हा रिक्षा काढतो. त्याचं डबल मीटर आहे, पॅड पण वाजवतो आणि याची रिक्षा पण आहे. याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच घेणार आहे.
शंभर टक्के.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बाय. चला तर मग, आमची झाली आता सुट्टी, मी निघालोय घरी आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी जरासा वेट करा. नेक्स्ट व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण का आमचा फर्स्ट शो आहे जो आम्ही बिग ब्लास्ट करणार आहे. त्याचा लवकरच व्लॉग तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बाय.